Shri Swami Samarth. आज आपण या व्हिडिओमध्ये स्वामींची नित्यसेवा का करावी, कमी वेळात प्रभावी नित्यसेवा कशी करावी, स्वामींची मूर्ती किंवा फोटो स्थापना कधी आणि कशी करावी, नैवेद्य कसा दाखवावा, नैवेद्य दाखवताना कोणत्या चुका टाळाव्यात, स्वामींविषयी सर्व काही आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नित्यसेवा म्हणजे फक्त शारीरिक क्रिया नाही, तर ती एक आध्यात्मिक यात्रा आहे. यांद्वारे आत्मा शुद्ध होतो आणि दिव्य ऊर्जा प्राप्त होते. श्री स्वामी समर्थांची नित्यसेवा केली तर आपल्या जीवनाला आध्यात्मिक शांती आणि समृद्धी मिळते. स्वामींची पूजा आणि सेवा केल्याने आपल्या हृदयात भक्ती आणि श्रद्धा यांचा उदय होतो. स्वामींची नित्यसेवा कशी करावी? स्वामींची पूजा करताना सुलभ आणि शुद्ध पद्धतीने पूजा करण्यासाठी घरात स्वामींची मूर्ती किंवा फोटो ठेवा. पिवळ्या रंगाची झेंडूची फुलं वापरून पूजा करा आणि तारक मंत्राचा जप करा. मूर्तीला कुंकू व अष्टगंधक लावून टिळा करा, हिना वापरा. प्रतिष्ठापनेवेळी गुरुवारी सकाळी 10:30च्या आधी स्थापना करा. नैवेद्य दाखवताना पाणी व तिसऱ्या बोटाने कुंकू लावून दाखवा. जप व स्वामी चरित्र वाचन करणे महत्त्वाचे आहे, त्यामुळे किमान 20 मिनिटे जप करावा. स्वामींची नित्यसेवा का करावी? स्वामींची नित्यसेवा करण्याचे अनेक फायदे आहेत. सर्वप्रथम ती आपल्याला मानसिक शांती आणि आध्यात्मिक समृद्धी प्रदान करते. नित्यसेवेद्वारे भक्तींचे गहरे नाते स्वामींशी जोडता येते. ही सेवा आपल्या मनास शुद्ध आणि शांत ठेवते. स्वामींच्या आशीर्वादाने जीवनात सकारात्मक बदल घडतात. त्यांचे मार्गदर्शन आपल्याला जीवनातील प्रत्येक समस्येवर योग्य उत्तर मिळवून देतो. नित्यसेवेसाठी कोणत्या साहित्यांची गरज भासते? स्वामींची नित्यसेवा योग्य साहित्यांशिवाय पूर्ण होऊ शकत नाही. यात काही आवश्यक वस्तू आहेत. स्वामींची मूर्ती किंवा फोटो. एक स्वच्छ आणि पवित्र मूर्ती किंवा फोटो घरातील पवित्र ठिकाणी ठेवा. फुलं, झेंडूची फुलं किंवा पिवळी फुलं पूजेतील आवश्यक घटक आहेत. कुंकू आणि अष्टगंधक. पूजेतील इतर साहित्य स्वामींच्या चरणांवर कुंकू आणि अष्टगंधक लावणे महत्त्वाचे आहे. नैवेद्य. दूध, साखर, तांदूळ आणि ताजे अन्न अर्पण करण्यासाठी आवश्यक आहे. मणी, स्वामींचे मण्यांचे मणी आणि पूजा ग्रंथ विशेषतः स्वामी चरित्र किंवा सारामृत हे देखील पूजेचे महत्त्वाचे साहित्य आहे. स्वामींची मूर्ती किंवा फोटो स्थापना कधी आणि कशी करावी? स्वामींच्या मूर्तीची स्थापना गुरुवारच्या सकाळी 10:30 वाजता करण्याचा उत्तम वेळ आहे. यावेळी घरात सकारात्मक ऊर्जा अधिक असते. मूर्ती किंवा फोटो योग्य आणि पवित्र ठिकाणी ठेवा. मूर्ती ठेवताना त्याच्या समोर एक दिवा लावा. त्याचबरोबर कुंकू, अष्टगंधक आणि फुलांचा हार अर्पण करा. स्वामींना प्रसन्न करण्यासाठी त्या ठिकाणी स्वच्छता आणि पवित्रता असणे महत्त्वाचे आहे. नैवेद्य कसा दाखवावा? नैवेद्य म्हणजे स्वामींना अर्पित केला जाणारा अन्न.
स्वामींना नैवेद्य अर्पण करताना तिसऱ्या बोटाने कुंकू लावून नैवेद्य अर्पण करा. नैवेद्यामध्ये ताजे भात, दूध, साखर आणि गोड पदार्थ ठेवावेत. सकाळी आणि संध्याकाळी 2 वेळा नैवेद्य अर्पण करणे चांगले. नैवेद्य दाखवल्यानंतर स्वामींचा आशीर्वाद घेण्यासाठी मुजरा करायला विसरू नका. घरातील इतर सदस्यांना देखील त्या नैवेद्याचा ग्रहण करावा लागतो. नैवेद्य दाखवताना कोणती चुका टाळाव्यात? अस्वच्छ हाती नैवेद्य ठेवणे टाळा. जुने किंवा खराब अन्न अर्पण करणे टाळा. नैवेद्य दाखवताना स्वच्छता राखणे आवश्यक आहे. नैवेद्य दाखवण्याआधी आणि नंतर मुजरा करणे विसरू नका. अनावश्यक द्वेष, नाराजी किंवा नकारात्मक भावना ठेवून नैवेद्य दाखवू नका. नैवेद्य दाखवताना निरंजन आणि अगरबत्ती लावणे विसरू नका. नित्यसेवेत कोणते मंत्र जपावे? स्वामींच्या नित्यसेवेत मंत्रजप अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप केल्याने स्वामींच्या आशीर्वादाची प्राप्ती होते. याशिवाय स्वामींच्या शिकवणीच्या इतर मंत्रांचा उपयोग करा. मंत्र जप करताना मन शांत ठेवा आणि भक्तिभावाने त्या मंत्राचा उच्चार करा. मंत्र जपाच्या माध्यमातून मनाची एकाग्रता आणि आध्यात्मिक उन्नती साधता येते. जप करताना घरातील कामे करत असताना देखील हे मंत्र जपता येतील. स्वामींची नित्यसेवा केली तर आपल्या जीवनातील प्रत्येक क्षण दिव्य आणि समृद्ध होईल. त्यासाठी आवश्यक साहित्य, पूजा पद्धती, मंत्र जप आणि चरित्र वाचन यावर श्रद्धा आणि निष्ठेने कार्य करा. याने आपल्याला मानसिक शांती मिळेल आणि स्वामींच्या कृपेमुळे जीवन आणखी उन्नत होईल. तसेच हे सर्व करत असताना आपल्या मनात विश्वास आणि भक्ती ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. आपल्या सेवेला योग्य दिशा देऊन स्वामींच्या आशीर्वादाने आध्यात्मिक प्रगती साधता येईल. Thank you for watching this video. Like, share and subscribe this channel.